माझ्या Instagramवर लोक मला खूप वेळा प्रश्न विचारतात की ओव्हरथिंकिंग कसं टाळायचं. खूप विचार येतात डोक्यात, सतत त्याच गोष्टींचा विचार येतात, भूतकाळातले विचार येतात, करायचं काय? मला वाटतंय की नुसता त्यांना एक Instagramचा तीस सेकंदाचा व्हिडिओ याच्यासाठी पुरेसा नाहीये, कारण ओव्हरथिंकिंग ही अशी गोष्ट आहे की ही जर मुळापासून गेली नाही तर याच्यामुळं आयुष्य बर्बाद होऊ शकतं. ओव्हरथिंकिंग म्हणजे अतिविचार. विचारांचं ओझं डोक्यात घेऊन चालतो आपण आणि त्याच्यातून आपण बाहेर पडत नाही, कुठलीही गोष्ट करू शकत नाही आपण, कारण प्रत्येक वेळी आपल्या डोक्यात येतात फक्त विचार. या विचारांच्या जंजाळातून आपला पाय सोडवून कसा घ्यायचा याच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. कारण जोपर्यंत आपण विचारांच्या जंजाळातून आपला पाय सोडवून घेत नाही, या विचारांच्या जाळ्यातून बाहेर पडत नाही, तोपर्यंत आपली प्रगती होणं शक्य नाही. ओव्हरथिंकिंग किल्स असं खूप वेळा म्हणतात. म्हणजे असं एक इंग्लिशमध्ये म्हण आहे की जगातली अनेक स्वप्न ही पूर्ण होण्याआधीच मरून गेलीत, कारण ती स्वप्न पाहणाऱ्यांनी ओव्हरथिंकिंग केलंय. Most dreams in this world have been died even before they took off, just because of overthinking. सतत विचार करत राहायचा, विचार करत राहायचा. एखादी गोष्ट मला करायची आहे, मला सुरू करायची आहे ती गोष्ट, तर त्याचा इतका विचार, म्हणजे फॉर एक्झाम्पल अगदी छोटीशी गोष्ट असं असेल की मला सकाळी उठून फिरायला जायचंय, मॉर्निंग वॉक घ्यायला जायचंय, तर मॉर्निंग वॉक घ्यायला मी जाणार आहे, मग मी किती वेळ जाणार आहे, मग इथनं माझ्या घरापासून गार्डनपर्यंत जाऊ का घराच्या आसपास फिरू का घरापासून एक ठराविक अंतर जाऊन परत येऊ, मग नेमका किती वेळ मॉर्निंग वॉक घेतलेला मला चालणार आहे, मग मॉर्निंग वॉक घेतल्यावर मला काय करायला पाहिजे, मी खाऊन जाऊ का न खाता जाऊ, मी पाणी पिऊ का पिऊ नको. सुरू करायला पाहिजे ना, एक बेसिक गोष्ट आहे चालणं, ही एक बेसिक गोष्ट आहे. ती सुरू केल्याशिवाय कळणार नाही आहे आपल्याला की आपण किती दमतोय, आपला स्टॅमिना किती आहे, सुरुवातीला आपल्याला किती अंतर गेलं तर सहन होतंय, किती अंतरावर दमायला होतंय आपल्याला. हे हळूहळू हळूहळू वाढत जातं, ही स्लो प्रोसेस असते. पण याच्यासाठी पण जर आपण विचार करत राहिलो की हे करू का नको, हे केल्यानं काय होणार आहे, हे किती वेळ करू, तर काय होतं, ती गोष्ट आपण करतच नाही. एक साधं सांगतात, कुठेतरी कोणीतरी व्हिडिओवर असतं, आपण पाहतो, ते रील पाहतो, कुठेतरी वाचतो, व्हॉट्सअपवर मेसेज आलेला असतो की दिवसाचे सात ते आठ ग्लासेस पाणी प्या, म्हणजे चार लिटर पाणी प्या असं असतं. तर माणसं विचार करत राहतात की नेमकं पाणी कधी पिऊ, जेवणानंतर प्यायचं नाही म्हणतात लगेच, मग जेवणानंतर कधी पिऊ मी, का जेवणाच्या आधी पिऊ, का सकाळी उठल्या उठल्या पिऊ, बरं त्याच्यातही काही जण वेगळं सांगतात, मग ते फॉलो करू का हे फॉलो करू का काय करू.
तसं पाहिलं तर डॉक्टर्स अवेलेबल असतात. आपण डॉक्टरांकडे जाऊन सायंटिफिक मेथड विचारून घेतली तर त्या पद्धतीनं आपण ते फॉलो करू शकतो. पाणी पिण्यासारखी साधी गोष्ट आहे. ही दोन उदाहरणं अशासाठी दिली की इतक्या साध्या साध्या गोष्टीत सुद्धा अतिविचारी माणसं विचार करत राहतात आणि त्या गोष्टी कधीही सुरू करत नाहीत. सुरू करत नाहीत म्हणजेच त्यांची प्रगती होत नाही, ते आहे त्या ठिकाणाहून पुढे जात नाहीत. विचार करा, गाडीत पेट्रोल भरलंय, फुल भरलंय, टाकी फुल केली आहे, गाडी आपण घेऊन कुठेही जाऊ शकतो. इतकी फुल आहे टाकी की एका टाकीमध्ये पाचशे लिटर मी पाचशे किलोमीटर मी जाऊ शकतो. पण मी जातच नाहीये, पेट्रोल संपत नाहीये, गाडी आहे तिथे उभी आहे, मी जातच नाही, I am not moving. मग मी जाणार आहे का एक किलोमीटर तरी? आपल्या विचारांचं हे इंधन आपल्याला वापरायला पाहिजे आहे. हे ओव्हर थिंकिंग म्हणजे बंद किंवा चालू स्थितीतल्या, सॉरी, एका जागी उभ्या असलेल्या स्थितीतल्या गाडीतल्या इंधनासारखं आहे, पेट्रोलसारखं आहे की ते असतं, आपल्याला माहिती असतं आणि ते असतं फक्त. त्या पेट्रोलचा जोपर्यंत इंजिन चालू करून ते इंजिन पळवायला उपयोग होत नाही तोपर्यंत त्या पेट्रोलचं किंमत शून्य आहे. त्यामुळं आपले हे विचार डोक्यात असे असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मी जर उभा राहिलो, डोक्यावर एक काहीतरी ओझं घेऊन उभा राहिलो, चार पुस्तकांचं ओझं मी डोक्यावर ठेवलं, ओझं पण नाहीये, चार पुस्तकं मी डोक्यावर ठेवली अशी छोटीशी एवढीशी, मला काहीच नाही वाटणार. मी उभा राहिलो पाच मिनिटं, दहा मिनिटं, वीस मिनिटं, अर्धा तास, एक तास, दोन तास, चार तास, पुस्तकांचं ओझं जाणवायला लागलं मला. आता माझी मान दुखायला लागली, पाठ दुखायला लागली, कारण माझ्या डोक्यात ती पुस्तकं आहे. अगदी उभं राहायचं सोडून द्या, पुस्तकं घेऊन मी बसलो, अशा स्थितीत मी बसून राहिलो, पुस्तकं डोक्यावर आहेत, पुस्तकं डोक्यावर असतात, त्याचं ओझं जाणवायला लागलं मला. विचारांचं असंच आहे, जेव्हा ते डोक्यावर असतात तेव्हा त्याचं ओझं जाणवायला लागतं, कारण आपण ते काढून ठेवत नाही बाजूला. साधी सरळ गोष्ट असती, मी जर पुस्तकं काढून ठेवली तर मला ते ओझं जाणवणार नाहीये. हे ओव्हर थिंकिंग, हे जे विचार, अतिविचार करणं आहे, म्हणजे दोन्ही वाईट. अविचारानं वागणंही वाईट, अतिविचारानं न वागणंही वाईट. अविचारानं कृती केली की नदीचा समजा पार करायची आहे नदी, प्रवाह आहे किती जोरात आहे माहिती नाहीये, डोह कुठे आहे माहिती नाहीये, भोवरा आहे का नाही, मगर आहे का, काहीच माहिती नाहीये, धडाम करून उडी टाकायची. त्याच्यात दोन शक्यता असतात. एक तर उडी टाकल्यानंतर तो पार होऊ शकतो किंवा तो गटांगळ्या खाऊन कुठेतरी डोहात अडकू शकतो, भोवऱ्यात खाली जाऊ शकतो.
या दोन शक्यता असतात. अतिविचारी माणसं काय करतात, नुसता त्याचा विचार करत बसत नाहीत. मग भोवरा कुठं आहे, इथं पाण्याची किती खोली आहे, पाणी गरम आहे का गार आहे, प्रवाह किती आहे, मग इथून इथं गेलो तर इथं पोचीन का, तिथून तिथं गेलो तर तिथं पोचीन का, थोड्या वेळात नदीला जर उतार झाला आणि मग मी जाऊ शकलो तर, मग उतार झाल्यावर आता खूपच उतार झालाय, मग आत्ता जाण्यात अर्थ नाही कारण पोहायला पण मिळणार नाही, हा विचार करत राहतात. त्याचा समतोल हवा कुठेतरी. अविचारी माणसासारखं धडामकन कृती करून चालणार नाहीये, पण धोके आहेत, या धोक्यांची जाणीव ठेवून आपल्याला कृती करणं भाग आहे. ओव्हर थिंकिंगला घालवून देण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला करावी लागते ती म्हणजे कृती करणं, पहिलं पाऊल उचलणे. नदी पार करून पलीकडे जायचंय म्हणजेच त्या पाण्यामध्ये एक पाऊल आपल्याला टाकायला लागेल, त्या पाण्यामध्ये उतरावं लागेल, मग त्या पाण्याचा प्रवाह कळेल, किती गरम आहे किती गार आहे ते कळेल. जाणकारांकडून आपण भोवऱ्यांची, डोहाची माहिती घेतलेली असते, मग आपण आपल्या ताकदीचा अंदाज घेऊन व्यवस्थित नदी पार करू शकतो. पण हे सगळं करून जर आपण सुरुवातच केली नाही तर आपण तिथे पोचणार नाही. ओव्हरथिंकिंग हे प्रगतीला थांबवतं याच पद्धतीनं. बऱ्याचदा असं होतं की ओव्हरथिंकिंग का येतं, कारण आपल्याला अपयशाची भीती वाटत असते. आपण हरलो तर, आपल्याला जमलंच नाही तर, ही भीती वाटत असते आणि यातनं ओव्हरथिंकिंग येतं. या ओव्हरथिंकिंग काय काय करू शकतं माहिती आहे का, की जे म्हणतो आपण की मन चिंती ते वैरी न चिंती, जे मनाला वाटतं ना ते आपल्या शत्रूला सुद्धा वाटत नाही. म्हणजे आपल्याविषयीचा विचार इतका तीव्रतेनं आपण करतो, इतक्या वाईट पद्धतीनं आपण केलेला असतो की आपला शत्रूही आपला इतका वाईट विचार करत नसेल. इतके वाईट वाईट विचार, मी आता नाहीच जमणार मला, मी रस्त्यावरच येईन. म्हणजे समजा नोकरी करून व्यवसाय चालू, नोकरी सोडून व्यवसाय चालू करायचा असेल, नाही नाही मला नाही जमणार, मी रस्त्यावर येईन, मला हे कधीच जमणार नाही, आपल्या बापदाद्यांनी व्यवसाय केलेला नाहीये, करायचा तर आहे, माझी इच्छा आहे, मला श्रीमंत व्हायचंय आणि त्यासाठी व्यवसायच करायला पाहिजे, पण हे सगळं करताना मला येणारच नाही, मला जमलंच नाही तर मग काय म्हणतील कोण. या सगळ्या विचारांनी इतकं आपले पाय धरून ठेवलेले असतात की आपल्याला पुढेच जाऊ देत नाहीत ते. तर त्यांना सोडण्यासाठी पहिली गोष्ट आपल्याला करायला लागेल की आपल्याला मनाला सांगायला लागेल, बॉस तू करू शकतोस, तुला जमणार आहे. पण हे कधी, नुसतं सांगून होणार आहे का? रोज किमान शंभर मोटिवेशनल व्हिडिओज आपण पाहतो, करतो का आपण त्याच्यावर काय तसं? हे त्या दिवशीच होईल ज्या दिवशी आतून आपल्याला वाटेल की हे करायचंय. हे त्या दिवशीच होईल ज्या दिवशी आपण हे करण्यासाठी पहिलं पाऊल उचलू. ज्या दिवशी आपण पहिलं पाऊल उचलू त्या दिवशी ऑटोमॅटिकली पहिलं पाऊल उचलण्याचा आत्मविश्वास आपल्यात आलेला असतो. ते पाऊल यशस्वीपणे पडलं आपलं, त्याच्यानंतर आपल्या लक्षात आलेलं असतं की हा, मी एक पाऊल टाकू शकलो, आता मला दुसरं पाऊल उचलायचंय. ते पाऊल अयशस्वी झालं तरी आत्मविश्वास डळमळीत न होऊ देता आपण हे स्वतःला सांगितलं की हे चुकलंय आपलं, हे पाऊल टाकताना चुकलोय आपण, हा विचार नव्हता केला, हा धोकाही असू शकतो. पुढच्या वेळी जेव्हा पाऊल टाकू तेव्हा हा धोका टाळून आपल्याला पाऊल टाकायचं आहे. आणि याच्यासाठीच बेबी स्टेप्स म्हणतात ना, की बेबी स्टेप्स घ्यायला लागतात. सुरुवात ही छोटी छोटी करावी लागते. जर आपण ऑल ऑफ अ सडन धडामकन उडी टाकली नदीत आणि भोवऱ्यातच अडकलो तर ती शक्यता खूप असते. वेरॅज आपण स्लोली जायला लागलो, आपल्याला माहिती आहे की दहा फुटांवर भोवरा आहे तर त्याला टाळून आपण जाऊ शकतो. बेबी स्टेप्स घेत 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 छोटी सुरुवात करत करत एक एक पाऊल हळूहळू हळूहळू टाकत धोक्यांचा अंदाज घेत आपण पडतोय का नाही हे पाहत चार पावलं गेल्यावर आपल्यालाही कॉन्फिडन्स येतो. लहान मूल असतं, लहान मूल चालायला नुकतं सुरुवात करतं, पहिल्या पावलाला असं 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 डळमळतं, खाली पडतं ढपकन, परत उठतं, परत प्रयत्न करतं, परत जायला लागतं. सुरुवातीला ते धरून धरून चालत असतं. त्या मुलाला माहिती असतं की मी जसं एक एक पाऊल धरून का होईना पुढं जातोय, तस तसं मी ॲक्च्युली मूव्ह होतोय. मला पूर्वी एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाण्यासाठी माझ्या आई वडिलांची मदत लागायची, त्यांनी मला उचलून न्यायला लागायचं किंवा मग मी रांगत जायला लागलो. पण रांगत जाऊन माझे पाय दुखतात, गुडघे सोलवटतात. मग आता मला याच्यात सोल्युशन सापडले की मी पावलं टाकली की मी जास्त वेगानं पुढे जाऊ शकतो. सुरुवातीला मी धरून जातो. तर हे जसं लहान मूल हळूहळू हळूहळू करतं. बरं, ही गोष्ट गंमत म्हणजे आपण लहान होतो ना कधीतरी, आपण चालायला असंच शिकलो होतो. त्या अजाणत्या वयात आपल्याला हे माहीत नव्हतं की आपण असं चालायला शिकलो होतो. तो एक लेसन होता आपल्यासाठी की कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही अशी छोटी छोटी करायची. लहान मूल सुद्धा पटकन चालायला लागत नाही, ते पालथं पडतं, सरकतं, रांगतं, हळूहळू बसतं, उभं राहायला चालू करतं, उभं राहून कशाला तरी धरून पावलं टाकतं आणि मग फायनली पावलं टाकतं आणि मग पळतं. डोक्यातले विचार काढण्यासाठी ह्या कृतीची गरज आहे. हे छोट्या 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 गोष्टीतून आपल्याला जाणवायला पाहिजे की आपली ही कृती, प्रत्येक गोष्ट आपल्याला आपल्या प्रगतीकडे घेऊन जाते, आपल्या ध्येयापर्यंत नेते आहे. आणि त्यासाठी हा आत्मविश्वास जनरेट होण्यासाठी छोटी छोटी पावलं टाकणं गरजेचं आहे. अतिविचार करणारी माणसं असे विचार करत असतात की प्रत्येक गोष्ट माझ्या अनुरूप व्हायला हवी. मी जो मार्ग ठरवतोय त्या मार्गात काटे नकोत, तो रस्ता गुळगुळीत हवा, त्या रस्त्यात कुणीही मध्ये आलं नाही पाहिजे, माझी गाडी सुसाट गेली पाहिजे, सिग्नल्स सगळे हिरवे पाहिजेत. असं होतं का? आपण बघतो रोज सिग्नल्स प्रत्येक वेळी हिरवे असतात असं नाही, कधी लाल असतात, कधी पिवळे असतात, कधी सिग्नल्स बंद असतात, कधी सगळे दिवे चालू असतात. जोपर्यंत आपण गाडी घेऊन जात नाही तोपर्यंत आपल्याला हे माहिती नसतं की प्रत्येक परिस्थितीत कसं वागायचं. आपण जातोय, सिग्नलवर आहे, येलो लाईट दिसतोय आपल्याला, ग्रीनचा येलो झालाय, म्हणजे आपण काय करायचंय, गाडी स्लो करून थांबायचंय. पण हे जात नाही तोपर्यंत माहीत नसणार आहे ना आपल्याला.
त्याच पद्धतीनं आपण जोपर्यंत त्याच्या दृष्टीनं पावलं टाकायला चालू करत नाही तोपर्यंत माहीत नसतं. विचारांच्या ओझ्यांनी आपण एका जागी बसून राहतो. एक शेवटचं उदाहरण देतो आणि हा व्हिडिओ मी संपवतोय. काही वर्षांपूर्वी ऑस्ट्रेलिया विरुद्ध दक्षिण आफ्रिका मॅच होती आणि त्या मॅचमध्ये क्रिकेटची मॅच होती. ऑस्ट्रेलियानं पहिली इनिंग खेळताना वन डे मधले हायेस्ट स्कोअर केला होता. चारशे तीसच्या आसपास काहीतरी टोटल होती, मला वाटतं चारशे बत्तीस किंवा चारशे तीस असेल. क्रिकेटमध्ये कुठल्याही टीमनं वन डे मध्ये चारशेच्या वर रन्स करायची ती पहिली वेळ होती. चारशेच्या वर रन्स केल्या होत्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती पहिली वेळ असेल किंवा नसेल इतकं रेकॉर्ड मला माहित नाही, पण ही नक्की होती की त्या चारशेच्या वर त्याचा चेस करून कुणी आजपर्यंत जिंकला नव्हता. विचार करा, पहिल्या इनिंगला ऑस्ट्रेलियानं चारशेच्या वर रन्स केल्यात. आफ्रिका जेव्हा खेळायला जाते, बॅटिंग करायला जाते, तेव्हा आफ्रिकेच्या प्लेयर्सची, त्यांच्या बॅट्समनच्या डोक्यात काय काय चालू असेल, हे अशक्य आहे, हे तर जमणार नाही आपल्याला. कोण चारशेच्या वर आजपर्यंत कोणी केलेलं नाही, कसं शक्य आहे? असा जर विचार करत ते राहिले असते तर ते खेळलेच नसते, कदाचित पहिल्या दहा ओव्हर्समध्ये परतले असते. त्यांनी काय केलं की आपल्याला आपली इनिंग तर खेळायला पाहिजे, बरोबर आहे. मग इनिंग जर खेळायची आहे तर जावं, जसा बॉल येईल तसा स्लोली खेळत जाऊया. स्लोली त्यांनी चालू केलं खेळायला. दहा ओव्हर्स नंतर लक्षात आलं की अरे आपण आउट होत नाहीये, म्हणजे आपण खेळू शकतोय. हळूहळू हळूहळू त्यांनी छोटे छोटे टप्पे ठरवले आणि छोटे छोटे टप्पे पार केले. त्या दिवशी दुसरा इतिहास रचला गेला की वन डेच्या इतिहासात पहिल्यांदाच कुठल्या तरी टीमनं चेस करताना चारशे रन्स चेस केल्या आणि मॅच जिंकली. आफ्रिका जिंकली तेव्हा. हाच मुद्दा मला सांगायचा आहे. गोष्टी जर विचार करत बसलो तर गोष्टी होत नाहीत. याचबरोबर विचार विचारांना योग्य दिशा दिली, विचारांचं इंधन आपल्या प्रगतीसाठी वापरलं तर आपल्या ध्येयापर्यंत पोचायला काहीही अडचण येत नाही. त्याच्यामुळं अतिविचार करणाऱ्या व्यक्ती ज्या आहेत, तुम्ही सगळ्यांनी हे लक्षात ठेवा की आपल्या विचारांनी आपण एका जागी जखडून गेलोय. आपल्या विचारांना चालना देण्यासाठी आपल्याला कृतीची गरज आहे आणि कृती खूप मोठी करायची गरज नाहीये, छोटी छोटी कृती करायला पाहिजे. आपल्याला पहिल्या दिवशी मॅरेथॉन नाही पळायची आहे, आपल्याला पहिल्या दिवशी फक्त आपल्या बिल्डिंग भोवती एक राऊंड काढायचा आहे किंवा आपल्या गल्लीच्या टोकापर्यंत जाऊन परत यायचंय, इतकंच करायचंय. कुठलीही प्रगती ऑल ऑफ अ सडन होत नाही. लॉटरी लागती फक्त, आणि ती किती जणांना लागती तेही आपल्याला माहिती आहे की कदाचित एक करोड दोन करोड लोकांमध्ये एकाला लागत असेल, दहा करोड लोकांमध्ये एकाला लागत असेल, पण अशी उदाहरणं खूप कमी आहेत.
ती जर आपल्याला लागली तर नो नथिंग लाईक it, पण ती नाही लागत तोपर्यंत आपल्याला बेबी स्टेप्स घेतच पुढे जायचंय, या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. त्यामुळे माझं तुम्हाला असं सांगणार आहे की पहिलं पाऊल टाका. अगदी छोटं असेल पण पहिलं पाऊल टाका. अगदी एवढंसं काहीतरी करून सुरुवात करा. जे करू त्याचे जर्नलिंग करा, लिहून घ्या ती प्रगती, तर ते वाचत चला दर आठवड्याला. तुमच्या लक्षात येईल की आपण थोडी थोडी प्रगती करतोय. अतिविचारांचा जो ताण आलेला असतो डोक्यावरचा तो हळूहळू कमी व्हायला चालू होईल.